नमस्कार मित्रांनो, आज आपण एका विषयावर संवाद साधणार आहोत. आपण व्यवहार करत असतो, व्यवसाय करत असतो किंवा नोकरी करत असतो. नोकरीपेक्षाही जेव्हा आपण व्यवहार व्यवसाय करत असू तेव्हा हा विषय अत्यंत महत्त्वाचा असतो. जो विषय आपण जर गुप्त ठेवला, गोपनीय ठेवला तर आपण व्यवहार व्यवसायामध्ये प्रगती करू शकतो. व्यक्तिगत नातेसंबंधापेक्षाही व्यवहार व्यवसाय सफल कशाने होतो, जेव्हा तुम्ही ही गोष्ट आचरणात आणाल तरच तुम्ही व्यवहार व्यवसायामध्ये प्रगती करू शकतात. एक एक पायरी चढत चढत तुम्ही प्रगती करू शकता जेव्हा तुम्ही ही गोष्ट व्यवहार व्यवसायात अंमलात आणाल. ही गोष्ट जर तुम्ही सहज घेत असाल, या गोष्टीकडे निरर्थक म्हणून वापरत असाल किंवा याकडे लक्ष नसल देत तर तुम्ही व्यवहार व्यवसायामध्ये नुकसान करणार. कारण हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण व्यवहार व्यवसाय करतो, आपल्याला अपयश प्राप्त होतं, त्याची कारण मीमांसा अनेक प्रकारे असेल, पण सर्वात महत्त्वाचं कारण काय असेल तर हेच असतं. त्याविषयी आपण बोलणार आहोत. आपण जो काही व्यवहार व्यवसाय करत असू त्या व्यवहार व्यवसायाला प्रगतीकडे नेणारे जे काही आपले व्यक्तिगत विचार असतील, जी काही कृती असेल, जो काही निर्णय असेल, जो व्यवहार व्यवसाय यशस्वी करणार असेल, ती जी काही कल्पना असेल, तो विचार असेल, तो विचार आणि ती कल्पना जोपर्यंत तुम्ही प्रात्यक्षिकरित्या आपल्या व्यवहार व्यवसायामध्ये अंमलात आणत नाहीत, ती कल्पना व्यवहार व्यवसायात प्रत्यक्षात समाजात उतरवत नाहीत, तोपर्यंत तो विषय, ती कल्पना, तो व्यवहार व्यवसाय वाढीचा विचार हा गोपनीय गुप्त ठेवला पाहिजे. आपल्या व्यवहार व्यवसायाला वाढक देणारी जी काही गोष्ट असेल, जो विचार असेल तो तुम्ही गुप्त ठेवा. जो करायच्या आधी तुम्ही जर आपल्या मित्र परिवारांना, आपल्या व्यावसायिकांना ती आपली कल्पना जर सांगितली, काही कृती न करता आधीच त्याचं सांगितलं सगळ्यांना, मी असं असं करणार आहे, असं असं करतोय, तर ती गोष्ट आपण अंमलात आणण्याआधीच ती व्यक्ती ती कल्पना आपली घेऊन स्वतः कार्यरत होते आणि ती प्रत्यक्षात आणते आणि आपली कल्पना दुसऱ्याने व्यवहार व्यवसायात आणल्यानंतर त्याला यश प्राप्त होतं. आपण हातावर हात धरून राहतो.
कारण एवढंच की आपली कल्पना उत्तम होती, आपला व्यवहार वाढीचा विषय उत्तम होता, परंतु काय झालं, आपण करायच्या आधी, कृतीत आणण्याच्या आधी गुप्त ठेवलं नाही. त्या व्यक्तीला सांगितलं आणि ती कल्पना त्याला यशस्वी वाटणारी, यशाकडे नेणारी हे समजलं, त्याने कृती तात्काळ केली आणि अंमलबजावणी केली आणि आपली कल्पना आपल्या विरोधात गेली. का गेली? आपण त्याला सांगितलं. म्हणून आपण व्यवहार व्यवसाय यशस्वी करायचे असेल, त्याचे जे काय निर्णय असेल, जी काय कल्पना असेल, जी काय विचार असेल तो आपल्या पुरता मर्यादित ठेवा. जोपर्यंत ती सत्यात उतरत नाहीत तोपर्यंत ती कोणालाही सांगू नका. आपलं काय होतं, आपण कल्पना आधीच सांगून देतो, आम्ही असं असं करणार आहे, त्याने दुसरा सावधान होतो, आपण असावधान असतो. ती कल्पना चोरली जाते किंवा तिचा फायदा दुसराच घेतो. हे एक होतं. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण जेव्हा आपली कल्पना, आपला विचार, हा व्यवहार व्यवसाय वाढीचा जो काही विचार असेल तो व्यक्तिगत विचार जेव्हा दुसऱ्याला सांगतो तेव्हा त्याला सांगितल्यानंतर गुप्तता तर जाते, पण त्या विषयावर आपलं असलेलं एकाग्रता ही भंग होते. एकाग्रता जेव्हा भंग होते तेव्हा आत्मविश्वासही डगमगायला लागतो आणि आत्मविश्वास गेला की आपलं त्या कल्पनेवर ठाम मत राहत नाही आणि ती कल्पना कल्पनाच राहते, ती सत्यात उतरत नाही. म्हणून काही करायचं असेल तर ते गुप्त ठेवा जोपर्यंत प्रत्यक्षात येत नाही. कारण दुसऱ्याला सांगितलं की त्यातलं सत्व आपल्या दृष्टीने कमी होतं, कारण ते सामूहिक होतं. आणि जेव्हा एखादी गोष्ट कल्पना सामूहिक होते, जी आपल्या फायद्याची असेल, ती दुसऱ्याला सांगितली तेव्हा त्यातलं तत्व, त्यातलं सत्व हे कमी व्हायला लागतं आपल्या पुरतं. म्हणून ती प्रत्यक्षात आणण्यापूर्वी कोणालाही सांगू नका. व्यवहार व्यवसाय असेल तो कोणालाही गुप्तता पाळा, गोपनीयता पाळा, त्याने व्यवहार व्यवसायात प्रगती होईल. आणि हेच जर धार्मिक विषयात घेतलं तर आपण जे काही व्रत अनुष्ठान आपल्या निजक्रिया असतील, आपल्या व्यक्तिगत समृद्धी करणारे जे काही जप अनुष्ठान असतील, जे काही आपलं दिनचर्या असेल, जे काय आपण देवधर्म करत असू, तो विषय देखील आपल्या पुरता मर्यादित ठेवला पाहिजे. तो जर इतरांना सांगितलं मी या या गोष्टी करतोय तर त्यातलं पुण्य क्षय होतं, पुण्य कमी होत जातं. म्हणून व्रत उपवास हे देखील गुह्य ठेवायला सांगितले आहे. त्याचं सामूहिकरण करायचं नाही, आपल्या पुरता मर्यादित ठेवा जी काही साधना असेल, कारण त्यातली एकत्रित झालेली ऊर्जा ही आपल्या पुरती मर्यादित राहते, त्यातलं तत्व सत्व सांभाळलं जातं. असं न केलं, इतरांना सांगितलं, त्यातलं पुण्यक्षय व्हायला सुरुवात होत असते. म्हणून ही गोष्ट सांभाळली पाहिजे. या दोन गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर व्यवहार व्यवसाय समृद्ध होईल, व्यक्तिगत जीवनही समृद्ध होणारच.
म्हणून कुठलाही विषय असो, व्यवहार व्यवसाय दृष्टीची कल्पना असो, ती प्रत्यक्षात आणण्यापूर्वी कोणालाही सांगू नका. धन्यवाद. पुन्हा नवीन विषयासह भेटू. जय श्रीराम.